संकासुरा महावीरा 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 धन्यवाद महावीरा.
होगड्यान कोण साठ होगड्यान कोण सूट करीत ताका बत्तीची शपथ.
बत्तीने काय करतली?
बत्ती जाळून खाक केल्याशिवाय राहती नाही.
तिरे कशी काय?
नाही का नू?
हा, टाळ मृदंगाचा केला गजर.
पुढे तुम्ही काय केल्यात? टाळ मृदंगाचा केला गजर, हरिनामाचा केला घोष आणि या अवघ्या सभेचा पाडून टाकलाय बिगोस.
होय, तो कसो काय?
आता बघा सभा कशी शांत शीतळ झालेली आहे.
थंडगार आणि पातळ झाली.
पातळ नाही, शीतळ झालेली असा एका कारण हा भयात भय चार असत.
काय कोणकोणते?
देवळात भय देवाचो, घरात भय घरकारनीचो, रानात भय वाघाचो आणि भरलेल्या सभेत या संकासुर पागाचो.
देवालयापुरता, घरापुरता झाला, रानापुरता, भले शबास.
नाही का नू?
हा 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 हा.
आंब्यावर जांबा, कोंबडीवर धोंडा, समुद्रात वणवा
यांचा अर्थ काय समजणार ना?
आणि वाड्यावर गाय. काय माहिती ना?
अर्थ काय समजणार ना? हो, नाही.
आंब्यावर जांबा तुमका माहिती ना? एका गरीबाकडे श्रीमंताचो पोरगो कामाक होतो.
असो कसो काय रवलो?
म्हणजे हा फुडला पाटी आणि पाटला पाटी असं झालं.
श्रीमंताकडे रवलो.
काय झाला?
हा
एका श्रीमंताकडे गरीबाचो पोरगो कामाक होतो.
हा हा हा.
नाव त्याचा टेंब्या. सकाळी उठलो, तोंडार शिरा मारल्या तर मारल्या.
काट्या पराठीचा बिराड काय तर?
हो, तोंड फाटताला नाही चालय, तोंड धुतल्या तर धुतल्या, चूळ उकलल्यान टाकून दिल्यान, तसंच वाड्यात गेलो.
हा,
सगळ्या धोरांका कापल्यान, महाराजांक सुखात घातल्यान, हो वाटे घातल्यान डुकराचे.
वाटे घालून घातले, कापल्यान काय तर?
अरे तसा नाही, सगळ्या धोरांका घेतल्या, महाराजांना आपण चराक गेलो.
तर हा, आपण जरा कसो गेलो तर?
होय, माणूस काय चरता तसा नाही, धोरांका चराक सोडल्या.
हा,
उंता उंता भर दोनपार झाले, सूर्यनारायण माथ्यार इलो.
असो कसो काय इलो?
कसो?
माथ्यार कसो काय इलो?
हो, कपाळ फुटला.
तर तर
अरे तसा नाही, भर दोनपार झाले आणि पोराच्या पोटात कावळे आरडाक लागले.
झाडा वयले
होय, झाडावयले काय पावळे पोटात जातो ते नाही, भुकेचे कावळे.
कावळे कसे तर? म्हणजे भूक लागली.
त्याका खूप भूक लागली.
हा, काय?
काय केल्यान? आजूबाजूक बघल्यान, लांब नजर टाकून दिल्यान.
हा, टाकून दिले
हो, डोळे काढून टाकल्यान, बाहेर झालो.
तर झाले.
तसा नाही, लांब नजरेन बघल्यान, त्याका सरकारी आमराई दिसली.
हा, आंब्यांची
कंटुलाची लंटुला, लंटुलाची कंटुला, हा पिकलेले आम्ही.
परिपक्व झाले होते. हा
आणि ते बघतुशीनी पोराच्या तोंडात पाणी सुटला.
हा, काय?
करतलो काय? आजूबाजू बघल्यान, 5-25 गुणे नाही केले आणि किती आम्यान मारू. योग्य गुण वरती मारता, गुणो काय वरती जायना, आमो काय खालती येईना.
नाराज झालो.
पोर नाराज झालो.
हा,
आजूबाजू बघल्यान, काष्टे हात घातल्यान.
काष्टेक तुझ्या हात घातले तर आणि
हो, माझ्या न आपल्या काष्टे हात घातल्या, काष्टेचा केल्यान साडू.
साडू थंय कोणतो इल्लो?
हा येऊन येतो हो.
हो, खंयचो हाडू?
तो साडू नाही, खाडू केल्यान खाडू.
हा
सरसरान वरती चाललो, 5-25 ढकलून दिले.
हा, जमनीवर ढकलले.
काय माका सांगा, तुम्ही तुमच्या पाहुण्याकडे गेलात, पाहुण्यान तुमका जोक घातला, पाटाचा धुतले टाकतले काय पोटात ढुकलतले?
पोटात ढकलतली लावून घेतलं लावून घेतले.
हा त्यांनी तसाच केल्या. ते पिके आंबे बघतो सुरू घबा घबा खाल्या.
हा हा
पोराचा पोट लागला गळ्यात.
हा हा
थंयसर खांद्यार बसलो आणि कसं करता आ आ आ.
जाम दिले.
एका म्हणतात आम्यार जामा
चार पायची काय माडार चढता कशी चढटली?
मारायला चढला ना या चढवून दाखवते तुमका.
होय काय
काय करा, हैसर लागीचो बाजार कसलो, बाण्याचो बाजार.
कित्या हा द्या तू.
सकाळी उठा बाण्याच्या बाजारात जाया आणि 500 रुपयाचो राजू विकत घ्या.
हा राजू म्हणजे दोरी मा.
नावाचो राजू न दोरी दोरी.
हा
आणि 200 रुपयाची गाय विकत घ्या.
200 रुपये काय तरी कशी काय?
कसली होई गाय, पाटल्या पाया नुसती भजन करतली अशी, आता असा आणि फाल्या मरता अशी.
हा मरतली. हा
ही गाय घेऊन माडाच्या मुळे जाया.
हा
चारही पाय एका टोकान गच मारा, दुसरा टोक झाला माडाच्या कवळ टाका.
आणि
हे पोरगे जमले यांच्या हातात दिया आणि त्यांका सांगा वडा घे वडा.
वडेपणा होई आता
होय वडेपाव, वडेपाव होय होता वडेपाव. हो वडेपाव कुठल्या वडेपाव नव्ह, सरसरान वडल्या माडाच्या कवळ्यात जातली.
तर वड्या काय? हा काय मरतली नाही.
हा या कसा कळला गाय मराचो उपाय.
हे सगळे मराचेच उपाय हो.
हा माका सांगा आता मी सांगते तुम्हाला नाही का नु, तुम्ही गोमंतकात गेल्ल्या वाचूचा पेपर नाही, गोमंतक म्हणजे गोवा प्रांत.
काय हा वाचूच्या पेपरात ना गोमंतक. हा गोवा प्रांतात ते काय झाला?
हा त्यांच्याकडे ख्रिश्चन भंडारी असतात, ते काय ताडीमारीचो धंदो करतात.
हा बरोबर.
त्यांच्याकडे होतो पोरगो तरी काय केलं, चाल दिल्या ताडातसून गेलो तो गेलो बापार पाय ठेवल्या, थंयसून गेलो किड्यात बसलो आणि जामदाराक मिठी मारल्या.
काय केलंय? चाल दिली माडातून. ए माडाच्या खापात किड्यात नाही माडाच्या पिढ्यात जामदार.
हा
अरे तो मृत्यू कसं जामनो हो.
ऋतिक जामनो त्याच्यात काय होती, भरलेली माडी.
काय होता? माडी
माडी बघतो पोरान काय केल्यान, घबाब मडक्या काढल्यान, पोराक लायल्यान, घडा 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 दिल्या.
काय केले? हा हा चढली.
मग तुक्षिणी पोराक चढली. थंयसरच गाव सुरुवात केल्या. हे का म्हणतात माडावर गाय.
आणि समुद्रात मुणमू कसं काय?
समुद्रात आग लागली तर घातली त्या भाग जाताना असता तो तो समुद्र आटायतलो असतो.
मुणमू कशा? हो आग लागली.
पण समजलं नाही ते घरा घरा फिरतात ते काय.
काय? हा ते पर्यटक
हा ते थंयसर जातात आणि काय करतात, 1 2 3 4.
काय हा व्यायाम करतो
हा हे का म्हणतात समुद्रात वडवा.
तो आम्ही ओळखाक नाही कोण तिया काय सांगतो?
म्हणजे मी शिवाचो शिव बघतो, शिवा शिवा माझा वाजाया.
हो.
शिवा शिवा महादेवा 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 शिवा शिवा रे महादेवा
नमः शिवाय, नमः शिवाय,
शिवा शिवा महादेवा.
नमः शिवाय. माका दिसता डुकरा इलीशी दिसता, सार सार सुरसुर कोण कोण खडे आवाज येता खडे घरा गुरु घरा गुरु.
डुकरा म्हणते आवाज येता.
होय
अरे ब्रह्मदेव हवनाक बसले हो.
लोकांच्या आवनात तांबयो घेऊन बसले शाप कसो कपडा नाचलो घाण करतो नाही लोकांच्या आवनात.
ए हवनाक बसाक नाही, होम हवनाक जपाच्या तपाक.
हो एकेच्या टपाक त्या बराच चढलो. हो माका सांगा हे हे काय काय करतो?
काय? अरे उत्पत्ती करणार ते.
शिरा पडली होणार तोणार ती सगळा शेरवाड पिकलो नाही. आता उत्पत्ती काय कर्माची करतो
अरे दैत्य राज्य मोडूचा आणि देवराज्य मिळवूचा.
काय नाकार बुट नाही.
किती आहे?
हो दुसऱ्याचा वाईट करतो ना आपला भला करूचा बघते. हा झाले हो झाले वतनदार दादा कायमचे नाही एके रात्री होते.
कायमचे आजच्या रात्री.
फाल्यां सर बसले तर लोक मारतले झोडून झोडून. तेव्हा काय करा यांचे प्राणचे प्राण येऊ हे तर इंगळे जर असं तुम्ही त्याला घेऊन या तू कपाळावर आता म्हाताऱ्याच्या पटकन तिथं असलो नको.
हा होय तो. हा. अरे त्यांच्याकडे 4 वेद, 6 शास्त्रे, 14 विद्या, 64 कला, 52 जमा तुका.
अरे त्याच्या मारी टोपी होणार इतके त्याच्याकडे आता ती दितलो बघतोय.
अगमानी मामा होय तो सांगा नो.
हा ओ मामानू काय असा ता दिया गो नाही ऐकायचे नाही कशाच ऐकायचे नाही समजला बघते. हा तीन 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 कोण
काय दिसतील हा तुझ्या गाडी
माझ्या दाढ्यात चढू का हे माझे हो थांबा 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 बघूया ह्या कोणता बघा ह्या कोणता.
काय झाला? हा
हा हो थोरलो मामा
थोरलो मामा म्हणजे आहे तो थोरलो भाव.
थोरलो भाव नाही मामा हा मामा कोण माहिती असा आयत्या वेळात नागोबा असता तो का रातचं नाव घेणार नाही.
थोरलो मामा कोणतो? मामा कोणतो? हा हा हा
रातचं नाव घेतला का पाठवून येतो तो मामा.
होय.
नाही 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 पुरसो.
ए नाही पुढचो का?
हा तसा नाही हो खडपातळ असता पुरसा पुरसा होत नाही.
पुढचा नाही
नाही नाही नाही नाही का वळी काय भाडा असता ती.
कपडे होता ते मटवळी.
हा पिटिक पिटिक करता आणि पटकन तकल्या मुठी मारता ती.
हा होय.
ती नाही ती नाही नाही का नू ज्याने कर्म करावं त्याने भरावं.
काय हा काय पालखी बरेच वर काढले ते येऊ नाही चुकतं आणि गणपती.
माका सांगा पालखी बिलकी काढली आणि काय नाही माका किती उठव नाही. हा म्हणजे आहे हो हा माका सांगा हा सगळेच जण गाव लागले वाटतं तरी माका बरा केलं बाबा उठव नाही तर मी घालायची
हा गाव लागले. आता तुझं पालखी काय उपयोग हा?
काय म्हणजे मी ढोल वाजायचंय तासो फोडून टाकतय पेपारा वाजायचंय भोक्या वाजायचं नाही का तो मी कोण मी गौदाडी.
काय उपयोग हा? होय. हा वा आता काय वाजत तो न तो नाही.
होय हो पीठ काढणार तर गोंधळी.
होय होय. तर नाव गाव कुलदैवत गोंधळ घालतलं.
नाव माझं चंदूदास, गाव तुळजापूर, भवानी माता. असो गोंधळ घालतले ज्याचं नाव त्याचा होणे सुरुवात.
माया प्रीतीना चरण तुझा वंदिना आनंदे. माया प्रीतीना चरण तुझा वंदिना आनंदे. भक्तांची तू आदी माया, भक्तांची तू
आजी माझ्या हो नारायण
हो
हो नारायण
नाही का न्हू देईचो भार इल्लो असा, देईचा सांगणं असा माझ्या भक्तानू देईच्या दर्शनाक जावचा रिकामी हातान जाणच नाही समजला.
काय ते काय सांगता, काय सांगता? हा
पाच तऱ्हेची पाच फळं हाडवई हो खणा नारायण ओटी भरू वई 5 रुपये 10 रुपये 20 रुपये 25 रुपये 50 रुपये काय ते कुठून घालू वई समजला.
होय, देवीचे नियम मोठे हो.
देई प्रसन्न जातली त्या वक्ता देई थंयसून आशीर्वाद हा नाही का न्हू. ह्याच्याकडनं काय झालं सगळं आता काय करतोय सप्त सागराच्या तळात जाऊन दडान बसतोय.
काय करतो?
काय करता तो बघू.
आजी तुझला नाद हरिरे कमल नयन घनश्यामा रामा कमल नयन घनश्यामा
संकासुराने ब्रह्मदेवाचं वेद हरण केलंय, ते पुनश्च मिळवण्यासाठी तो धावा केलेला आहे.
मत्स्यावतार धारण करतो, तुझे येतो.
कमल नयन घनश्यामा रामा कमल नयन वेद हत्या संकासुर महावीरा महावीरा महावीरा.
काय चालला काय तुमचा रेडे हाता म्हशी आडा वायंगण करा चिखल करा.
काय झाला का?
अरे मिरगाक भात उठलोय तर म्हाका कापूक गेले का पावस येता, बांदाक गेले का पावस येता, मारून गेले का पावस येता. आनी सांगता वायंगण करा चिखल करा.
मी आणि कोण तुका आम्ही ओळखाक ना यावं काय उठू खंयसरलो?
उठा मी आज सरकारी लो हो नाका का कडलो न्हय. आज शेरल्याक जात्रा आहा त्या वक्तार कोण धुमशाना करी, कोणाक कोणाची भांडणा करी, मारामारी करी धरतले आणि बिन भाड्याच्या खोली होणार दिसले.
हय,
मी जाते हा बंदोबस्त करू नको.
थोडे काय आता थोडे बंदोबस्त करतलो त्या
हा बरोबर बरोबर. आता खरे तर बंदोबस्त करून गेलो परत येताना वाट गावाची नाही.
वाईट गावाची नाही खंयसर वरते खालते बसान घे.
माका बसान घाला हय सर म्हणजे ही हय सर. अरे माझे इस्तारीचे कपडे 15 दिवस पाणी लावून नाही इतके धुतलेले कपडे.
काय झाला?
मी आज जर खालती बसले लोटले नाही तुम्ही किती वरती बसले.
आमचो अधिकार आणि मान असा.
हा हेंका त्याला मान असा आमची काय मान कापून घेईली. मी ऐसर दामून दपडून दपडून बसणार कोण काय करता तो बघूच राहा.
हा
हे माझ्या बाबा नाक फुटणार असता समजला. मेला तो सत्यानाश वाटोळा झाला तो. हा त्याच्या हुंदरा तो हो नारळाक बोंडक्याक नारळाच्या बोंडक्याक हुनीर लागलो खाप कर माझ्या पाठी पडलो.
उंदराचो काय केले? हा बोंडको पडा ना तुझो वस्तारलो होय तर.
तर हा मी या जन्माक येऊच्या आधी वजदाराक पोचयलंय, मग मी या जन्माक दिलंय.
अरे देव इला देव.
देव नाही तर घेऊ कोपऱ्या घरान ठेव.
देव कृष्ण भगवान.
कुसके भगवान इले आमका कुसके नको, ताजे काय तर सांग.
अरे कृष्ण भगवान चतुर्भुज इले नारायण.
कपाळान छाप नसले यांच्याकडे चतुर्थी नारायण केव्हापासून येऊ लागले? आमच्याकडे गणपती येतात मा बघले मा
अरे चतुर्थी ना, चतुर्भुज म्हणजे चार हात असणार हो.
ह्यांका चार आणि आमका दोन किती किती?
तुमचं कर्म भोग. हा
हो, हे चार हाताने करतात आणि आमका दोनच हाताने.
तुमचं कर्म भोगा.
या दुसऱ्याचा उष्णा केव्हा खाता का म्हणे समजला बघते ह्या तो
होय.
हे संकासुरा ब्रह्मदेवाच्या वेदनेला काढून दे.
तो काय सांगता तो? अरे रे रे संकासुरा नू मोठेपणा जाडेपणा.
रे म्हणजे तू म्हणजे खुश झालं.
तो काय सांगता माहिती असा? संकासुरानू परमदेवा काय बरा नाही असा भात त्याच्या आणि पोटात नुसतं चढा येता.
हो
आता लग्नाचे विचार सोडले नको. तेव्हा तर त्याका काहीतरी वचन दिया. हात कापतो ते बरं जाऊ नको मला
होय तर. आता औषध दितलो कोण? होय तुमची जागा चुकली.
कोण म्हणजे म्हणजे
हय औषध दितलो कोण? ती औषध दित म्हणजे वैद्य खयचो?
हो आम्ही वैद्य हो ते नाही, आम्ही हे वैद्य झाड्या पाण्याची औषध घेतो.
होय
तेव्हा तर काय आला आता इलो खरो घराकडे औषध देऊ नको.
होय तर.
आड्यातला पाच झाड्यातून धरून देऊ आहे.
होय
होय तर काजऱ्याचे बिये टोपले भर काढा, बरे झेजरा त्याचा रस काढा, निवल बघा निवल, ती निवल झेजरून त्याचा रस काढा, उद्याचं वाईट रस काढा, रेमॅटो रेमॅटो गावतो वरती घाटात गेले तर गावतो तो हाडा ह्याच्या अंगात फासा बरो गरगरान फुकतो.
हा तो आणखी
हा, आणि 80, 90, 100 वर्षाची म्हातारी होईल.
हा एका मांडीवर घालू
माणीर नको, म्हातारीची माणी मोडान जातली. माणीर ना त्या म्हाताऱ्याकडे वशद हा.
औषध
हा म्हातारे गजाली सांगा योग चायचो कोप दिया पाठी मुटको काम करून मारा.
मरतली नाही ती.
म्हातारा जुना हाड मराता ना मोठ्यान मुटको मारल्यात म्हातारी कशी करतली खैन्याक खैन्याक खैन्याक.
होय.
10-15 दिवसाचा चिवडा मग सरकार बाहेर करतो. जमिनीत टाकून देऊ नको, शिकाय म्हणतोय हातात घे टोपात धकल गरा गरा का एखादी पटकन मरतो.
ए शब्दखंडकारी,
हा हो सांगता सात थाळी दे मागण्या कोण दितलो?
ए समर कर,
ये तू डाळ भात खाल्ले ना आता सांगता ये आम्हाला कर काही आम्हाला नाही एक तुझा आणि माझी होती चल जाऊ ये.
ए युद्ध कर, लढाई कर.
नाही तुम्ही मोठे पाडगे असा समजला.
पाडगे
हो दुसऱ्याचा वाईट झाला काय करता ह्याचा काम त्याचा काम करून टाकले. हा काय हो तुमचा बरा दिसता ना.
अरे तुका मदत करतो आम्ही.
होय तर समजला काढून घेतल्या.
त्यांनी घेतल्याने काढू
नाही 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 तो म्हणाला दिले माका दिले माका मी आपला घेरे तुका घेरे तुका देऊन टाकले.
नाही ना ते जाणतो होय तर दाखव दाखव.
होय तर या बघ रामपुरी का भाजीपुरी होय.
होय तो रामपुरी काय होतो.
हा रामपुरी आजच्या पार पोटात मारते उडे.
हसतंय काय बगलाला बगलाला मागात येता काढून येता. हो माका म्हणता भाजी कापू भई, माका आणखी काय कापू काय चांगल्याने घेऊन टाकल्या समजलं नाही? नाही नाही या बघ एका म्हणतो आरी आपली पोरा आपणच मारी.
आता काय?
आता बघतोय वाद्य काढते ह्याला.
पितांबर
अरे अरे लडा बडा 15-16 तू का रे काय हसा माझा नाही पडलो नाही पडलो.
ए नाही पडलो का हात मोडलो.
ऐका ना, हात मोडलो आता काय करू?
मेस्त्रीकडे जा.
नको मेस्त्री पाडली काय करतले? नये खिळे घरात ठेवतले घरात आणि जुने खिळे मारतले गंजलेले गंजलेले खिळे मारल्याने काय घाण पडतली किडे पडतले देगे कोण नाही.
शास्त्राकडे जा.
नको जास्त त्याच्यापेक्षा पाडगो कोण चांगल्या गुर्दान गुर्दान मारू समजलं? हे देवाधिदेव नारायण, तुझ्या गदेच्या प्रहाराने जर्जर झालंय. उत्तम वर दे.
जो कोणी संकासुर महाविष्णूची पूजा करेल त्याची पूजा निष्फळ ठरेल.
कमल नयन रामा रामा कमल नयन रामा.